नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बनवायचा आहे शाही तुकडा. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. मी ते एक लिटर दूध तापवून घेतलेलं आहे, ब्रेड घेतलेला आहे. ब्रेडच्या बघा कडा मी कापून घेतलेल्या आहेत. पाहिजे तर असा तळू शकता किंवा ह्याचा एक त्रिकोण करू शकता. हे ब्रेड तळण्यासाठी तूप लागणार आहे, तर मी हे विजय घी घालणार आहे तळण्यासाठी. तळण्यासाठी साजूक तूप कधी घालायचं नाही, कारण धूर खूप होतो. त्याच्यासाठी लागणारं पाक, तर साखर घेतली आहे ही वाटीभर, पाणी एक साधारण अर्ध भांडं पाणी लागेल आणि इतर साहित्य म्हणजे काजू बदाम पिस्ता पावडर, दूध पावडर, पिस्ता काप, वेलची पावडर, गुलाब गुलाबाच्या पाकळ्या आणि केशर, हवा असल्यास इसेन्स आणि रंग. हे एवढं साहित्य याला लागतंय. आता आपण पहिले साखरेचा पाक करून घेऊया. आता आपण या पॅनमध्ये साखर घालून घेऊया आणि याच वाटीने अर्ध वाटी पाणी घालून घेऊया. आधी पाक बनवायचा आहे, मग ब्रेड तळायचा आहे आणि एकीकडे आपण जे दूध ठेवलं आहे त्याची त्याचा रस करायचा आहे, घट्टसर रस करायचा आहे. गॅस लावून घेऊया. हे पहा मंडळी, आपण साखरेचा पाक करायला ठेवला आहे. पहिल्यांदा आपण साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. एकीकडे दूध पण ठेवलं आहे, ते पण आपण दुधाचा रस करून घ्यायचा आहे. दूध उकळत आहे, त्याच्यात काय घालायचं आहे साहित्य ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, पाक उकळायला सुरुवात झाली आहे. थोडासा गॅस मिडियम ठेवायचा आहे, कारण एकीकडे आपण दूध पण आटवून घेत आहोत. आपण आता दुधाकडे जाऊया. दूध बघा उकळत आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साखर घालून घेऊया. दुधात किती साखर घालायची ते घालायचं म्हणजे साहित्यात ठेवायचंच राहिलं होतं, आमटीची छोटी वाटी. आता आपण ह्याच्यात घालून घेऊया साखर. दूध उताला जाता कामा नये एवढं एक ध्यान द्या. साखर विरघळली की आपण त्याच्यात दूध पावडर घालून घ्यायची आहे. हे पहा, पाक उकळत आहे ना, तिथे मी आता एक चिमूट मीठ घालून घेणार आहे, म्हणजे आपल्या पदार्थाला चव येते. थोडंसं केशर घालून घेते पाकामध्ये, एक दोन चार काड्या फक्त घालायच्या आहेत, म्हणजे त्या पाकाला रंग पण येईल. त्या दुधामध्ये पण पहा केशर काड्या घालून घेतलेल्या आहेत. आता पहा, पाकामध्ये थोडीशी वेलची पावडर घालून घेतली आहे आणि आता मी पाकाचा गॅस बंद करणार आहे. आता आपण दुधाकडे जाऊया. दुधात पण वेलची पावडर घालून घेऊया.
आणि त्याचप्रमाणे आता आपण ह्याच्यात दूध पावडर घालून घेऊया. दूध पावडर हळूहळू घालायची, कारण ते दूध आपल्याला फाटलं नाही पाहिजे, एवढं एक ध्यान द्या. आता दूध पावडर आपण ह्याच्यात का घातली आहे, आपल्याला दूध घट्ट आटवत बसायला नको. दूध पावडर आपलं काम खूप सोपं करते. एक चार पाच चमचे दूध पावडर मी घेतलेली आहे. आणि दूध पावडर घालून झाल्यावरतीच तसंच आपण काजू बदाम पिस्ता असं जी पावडर करून घेतली आहे ती पण घालून घेऊया, म्हणजे आपल्या दुधाला छान चव येईल. आपण गाजराची रसमलाई केली तेव्हा हा असा रस आपण बनवला. आता हे एक पाच दहा मिनटं उकळू दे, कारण दूध पावडर घातली आहे ते कच्चं राहता कामा नये. हे बघा आपलं दूध तयार झालं आहे. हे जे उकळणं दिसतंय हे महत्त्वाचं आहे, कारण दूध पावडर घातले त्यामुळे ते शिजलं पाहिजे दूध. आता हे आपण गॅस बंद करायचा आहे. आणि जर दूध पावडरचा वापर करायचा नसेल तर एक लिटरचं अर्धा लिटर, दोन लिटरचं एक लिटर या प्रमाणात तुम्ही ते दूध करायचं आहे. याला मी थोडंसं इसेन्स घालून घेतलं आहे, व्हॅनिला इसेन्स. जर आवडत असेल तर घाला. दोन चार गुलाबाच्या पाकळ्या घालून घेतल्या आहेत. गॅस मी आता बंद केलेला आहे. आता हे थंड होऊ द्या. आणि इकडे तूप तापायला ठेवलं आहे. आता आपण ब्रेड तळून घेऊया. आपलं तूप तापलेलं आहे. गॅस आता आपण मीडियम ठेवायचा आहे आणि ब्रेड तळून घ्यायचे आहे. दोन किंवा तीनच ब्रेड टाका, कारण ते आपल्याला उलटापालटी करायला यायला पाहिजे. आणि गॅस मीडियम ठेवा, मोठा ठेवलात तर ते पटकन होईल, पण तो ब्रेड नीट तळला जाणार नाही. हे पहा, या पद्धतीने आपण ब्रेड तळून घ्यायचे आहेत. तुपामध्ये ब्रेड तळायचे आहेत, तेलामध्ये तळायचे नाही आहेत. आणि ह्यातलं तूप सर्व जाण्यासाठी मी इथे एका ताटलीवरती जाळी ठेवली आहे, त्याच्यावर ब्रेड काढून घेत आहे. हे पहा, असे हे सर्व काढून घ्यायचे, म्हणजे ह्या ताटलीमध्ये जर तूप पडलं तर ह्या ताटलीमध्ये पडून जाईल. सर्व ब्रेड तळून घेऊया, मग पुढे काय करायचं आहे ते पाहूया. ब्रेड तळताना असा चिमटा वापरा, झारा वापरू नका. हे पहा, आपण पाक करून घेतला आहे, त्याच्यामध्ये हे आता असे टाकून घ्यायचे, थोडेसे बुडवून ठेवायचे एक दोन मिनटं आणि काढून घ्यायचे. आणि मग आपल्याला ह्याच्यावर तो रस घालायचा आहे. रसमलाईसारखा आपण जो रस केला आहे तो घालायचा आहे.
हे बघा, आपलं पाकात टाकून पण ब्रेड झालेला आहे, ब्रेड तळून झाला आहे. आता तो कसा लावायचा ते मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही कुठलंही पसरट भांडं घ्या. आता हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे बरं का. आता हे जर असं बसत नसेल तर आता हे मी मोडणार आहे आणि इथे हे तुकडे ठेवणार आहे. आपण आता ह्याच्यावरती हा रस घालून घेऊया. आता हा रस अजून थोडासा गरम आहे तरी तुम्हाला दाखवण्यासाठी मी आता करत आहे. आता हे घट्ट होणार, जेवढं गार होणार तेवढं ते घट्ट होईल. असे लेअर लावून घ्यायचे आणि आता आपण ह्याच्यावर पिस्ता पावडर आणि पाकळी टाकायचे, बंद करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. नंतर बघूया आपण कसा झाला आहे आपला शाही तुकडा. याच्यावर गुलाबाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. चला आता हे झाकून आपण फ्रीजमध्ये ठेवूया. हे बघा, मी तुम्हाला थोडंसं फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे गार करून, कसं दिसतं ते आपण पाहूया. हे बघा, या असं दिसतं आपला ब्रेड आहे. हे सर्व आपलं दूध शोष करून म्हणजे शोषून घेतो आपण. ह्याच्यावर थोडंसं दूध घालायचं आणि मग खायला द्यायचं आहे. हे बघा, थोडंसं घालायचं, जास्ती घालायचं नाही. आता ही खाण्यात जी मजा आहे ते थंड झाल्यावर आहे, आत्ता असंही खायला मजा येणार नाही. हे मी करून ठेवलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. हे पहा, हे पहा मंडळी, अशा प्रकारे आपला शाही तुकडा तयार झालेला आहे. हा जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. तोपर्यंत बाय बाय.